अंगणवाडी सेविकांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविकाकडून थेट सरकारलाच एक मागणी, आम्ही पण तुमच्या लाडक्या बहिणी, आम्हालाही कष्टाचा मोबदला द्या. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीसाठी गेम चेंजर ठरली. याच योजनेमुळे महायुतीचे सरकार पुन्हा एकदा सत्तेत येण्यास मदत मिळाली आहे. दरम्यान महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर आता डिसेंबरच्या हप्त्याचे कालपासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु आता ही योजना यशस्वी करून दाखवणाऱ्या अंगणवाडी सेविकांना दिलेला शब्द पूर्ण करायचा सरकारला विसर पडला असल्याचे दिसत आहे. कारण अंगणवाडी सेविकांना एका फॉर्मला पन्नास रुपये देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र अद्याप अंगणवाडी सेविकांनी भरलेल्या अर्जाची रक्कम त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळेच आता आम्ही पण तुमच्या लाडक्या बहिणी आहोत, आम्हाला आम्ही केलेल्या कष्टाचा मोबदला मिळाला पाहिजे, अशी मागणी या अंगणवाडी सेविकांनी केली आहे. तर अंगणवाडी सेविका मानधनापासून वंचित. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून योजनेचा सहावा हप्ता मिळण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. मात्र या योजनेचे फॉर्म भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे मिळणाऱ्या पन्नास रुपयांपासून वंचित आहेत. ही योजना सुरू झाली तेव्हापासूनचा हा लाभार्थी महिलांना मिळणार असल्याचा सहावा हप्ता आहे. मात्र लाडक्या बहिणींचे दोन कोटी चौतीस लाख फॉर्म भरून देणाऱ्या आणि अगदी कमी वेळेत योजना यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्ममागे सरकारकडून मिळणाऱ्या पन्नास रुपयांपासून अद्याप वंचित आहेत. तर एक फॉर्म भरून देण्यामागे पन्नास रुपये मानधन. जून महिन्यात योजना लॉन्च झाल्यानंतर सरकारकडून अंगणवाडी सेविकांना महिलांचा एक फॉर्म भरून देण्यामागे पन्नास रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. अंगणवाडी सेविकांनी दिवसरात्र काम करून शेकडो महिलांचे फॉर्म भरून दाखवले. त्यामुळे योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या तब्बल दोन कोटी चौतीस लाख एवढी प्रचंड झाली आहे. योजना यशस्वी होऊन राज्यात महायुतीला सरकार पुन्हा सत्तेत आले आहे. मात्र अंगणवाडी सेविकांना प्रत्येक फॉर्ममागे पन्नास रुपये अद्यापही मिळालेले नाहीत. नवीन वर्षात तरी सरकार आमची आठवण ठेवेल अशी अपेक्षा आता अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली आहे.